तुला साध आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गाळाभट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नामघोषात इंद्रायणी. आषाढी एकादशीच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी म्हटलं की घरात सर्वांचा उपवास असतो आणि उपवास म्हटलं की खिचडी तर आलीच आणि लहान मुलांचा आवडीचा पदार्थ म्हणजे खिचडी असतं, दही आणि खिचडी. तर आमच्या दोघांनाही दही आणि खिचडी खूप आवडते, म्हणून आजचा बेत होता बटाटा घालून केलेली खिचडी. तर आज केली होती खिचडी, वेपर्स आणि चकल्या. तर हे मी वेपर्स आणि चकल्या घरीच केलेलं आहे उन्हाळी काम म्हणून, तर तेही मी तळणार आहे. तर आज साबुदाण्याची खिचडी केली, पण मी खिचडी खात नाही, कारण मला खिचडीने खूप त्रास होतो. मला खिचडी खाल्ल्यावरती ॲसिडिटी होते, म्हणून मी कुठलाही उपवास असेल तर खिचडी कधीही खात नाही, कारण खिचडी खाल्लं की मला लगेच मी आजारी पडते, त्याच्यामुळे मी खिचडी काही खात नाही. पण आता मुलांसाठी खिचडी केली होती आणि म्हटले यांना म्हटलं तेही खातील थोडीफार, म्हणून खिचडी आणि दही मुलांना आवडतं, म्हणून आज काही सकाळी स्वयंपाक नव्हता केला, फक्त खिचडीच केली होती. आणि त्याबरोबर थोडेसे वेपर्स आणि चकल्याही तळल्या होत्या. तर ह्या चकल्या आणि वेपर्स जे आहेत ते मी घरीच केले आहे उन्हाळी कामामध्ये. हे पहा, छान अगदी वेपर्स मस्तपैकी असे फुलून येत होते. हे घरीच केलेले वेपर्स आहे आणि चकल्याही मी घरीच केल्या होत्या यावर्षी. तर खूप छान टेस्ट होते, आपले अगदी दुकानात मिळतात तसेच चिप्स लागत होते, कारण खूप मी असे पातळ केले होते ते चिप्स, छानपैकी असे पांढरे शुभ्रही झाले होते, टेस्टलाही खूप छान झाले होते, मस्तच लागत होते. आणि साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्याही खूप छान झाल्या होत्या, त्याही थोड्याशा तळून घेतल्या. आता उपवास म्हटलं की थोडेसे वेगवेगळे पदार्थ लागतातच खायला, त्यामुळं आणि मुलांनाही म्हटले आम्हाला पण खिचडीच खायची, चपाती भाजी आज खायची नव्हती, त्यामुळं म्हटलं चला आता आहे घरी आणि आज सुट्टी होती, पण गावाला जायचं होतं, पण म्हटलं घरात ना सगळं काम वगैरे आवरल्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतरच गावाला जायचं आहे, म्हणून अगोदर पटापट सगळं काम आवरत होते आणि मग मुलांना खायलाही दिलं.
हे बघा, इथे ह्या आहे साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. ह्याही मी घरीच केल्या होत्या आणि खूप छान टेस्टला झाल्या होत्या. खूप छान अशा कुरकुरीत झाल्या होत्या, अजिबात कडक वगैरे काही पणा नव्हता त्याच्यामध्ये आणि लूजही पडत नव्हत्या, अशा कुरकुरीत झाल्या होत्या, मस्त झाल्या होत्या पापड्या. त्याही मी तळलेल्या आहेत थोड्या. सर्वात प्रथम इथं देवाला नैवेद्य दाखवून घेतला, कारण आज आहे एकादशी आणि एकादशी म्हटलं की सगळ्यांचाच उपवास असतो, म्हणून सर्वात प्रथम मी देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. घरामध्ये कुठलंही कार्य असो, कुठलाही सण असो, छोटा सण असो, मोठा सण असो, देवाला हा नैवेद्य दाखवतच असते मी. आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर मग मुलांनाही खिचडी खायला दिली. त्यांनी ती छान अशी आनंदाने खाल्ली, कारण दोघांनाही खिचडी खूप आवडते, दही आणि खिचडी. मी काही खिचडी खाल्ली नाही, मी फक्त थोडेसा चहा आणि शेंगदाणे खाल्ले, कारण चिप्स वगैरे मी खाल्ले नव्हते. तर सगळं काम आवरल्यानंतर आता आम्ही निघालो होतो गावी जाण्यासाठी, कारण खूप लेट झालं होतं. 12:30 वाजले होते आम्हाला गावी निघायला. खरं तर प्लॅनिंग हे सकाळी जायचं होतं, पण कसं संडे असतं, संडेच्या दिवशी सगळी कामं रेंगाळत रेंगाळत होतात, सगळं अगदी स्लोली कामं चालली होती. मग सगळं आवरल्यानंतरच निघाले. तर आता इथे बघा, पाऊस येत नाही तरी वेदांतला छत्री ओपन करून पाहिजे होती, तर त्याला छत्री ओपन वगैरे करून दिलेली आहे. जोपर्यंत गाडीत बसत नाही, गाडी चालू होऊन जात नाही, तोपर्यंत प्रवासाला सुरुवात झाली नाही असं समजायचं नाही. आता हे जे आहे बॅग, ती कपड्याची पिशवी बांधलेली आहे, कारण त्यात इस्त्रीचे कपडे आणि म्हटलं जाता जाता एकात दोन कामं करायची, जाता जाता इस्त्रीचे कपडेही द्यायचे होते, म्हणून ते तसेच इस्त्रीचे कपडे त्यात भरून घेतले होते.
तो गाइस अभी हम जाने का, तो चलो चलते हैं। तो ना मैं तुम्हें एक गोष्ट दिखाता हूँ, नीचे जो है एक लाल बटन, उसको जल्दी से जाके दबाओ और हमारे चैनल में आ जाओ। तो चलो चलते गाओ, चलो।
वातावरण खरंच खूप सुंदर झालं होतं. थोडा थोडा रिमझिम रिमझिम असा पाऊस येत होता, पण अशा वातावरणातच फिरायला खरंच खूप छान वाटतं आणि गावाकडचं वातावरण तर एकच नंबर असतं. तर आता सध्या आलो होतो आम्ही एअरपोर्टच्या इथं आलो होतो आणि एअरपोर्टच्या इथं आलं आणि थोडीशी ट्रॅफिक लागलं, कारण इथे मॉलही आहे आणि ज्या ट्रॅव्हलिंगच्या गाड्या असतात त्याही सारख्या उभ्या असतात, त्याच्यामुळे थोडीशी इथं नेहमी गर्दीही होत असते. पण ठीक आहे, आता आपल्याला गावी जायचं होतं, त्याच्यामुळे आपण तर निघालेलोच आहोत. हे पहा, तर आता गावी जायचं म्हटलं की काही ना काही घेऊन जावं लागतं, म्हणून म्हटलं चला जरा फ्रूट नव्हे, कारण आज होती सर्वांचा उपवास होता, त्याच्यामुळं काही दुसरं काही घेतलं नाही, फक्त फ्रूट्स घेतले, ॲपल घेतले, बनाना घेतला आणि आम्ही निघालो गावाला. हे बघ, खूप छान फ्रूट ताजे ताजे होते, सगळीकडं मस्त वाटत होते आणि उपवासाला कसे फ्रूट खाल्ले चांगले. तर पुढं आल्यानंतर भरायचं होतं CNG. तर CNGला पण किमान आम्हाला अर्धा तास लागला, कारण CNG लाईनला खूप गर्दी होती. मग इथे CNG भरण्यासाठी थांबलो होतो.
ब्लूबेरी ऑक्टोपस बनाना खायचा का बनाना?
तर इथेही दोघांची मस्ती चालू होती, अजिबात बिलकुल शांत बसत नाही. सगळीकडे जिथे टाईम मिळेल, जिथे जागा मिळेल तिथे त्यांची मस्ती चालू असते. आता हे बघा, आम्ही आलो होतो वाघोलीच्या पुढे आलो होतो, वाडे बोलायच्या इथे आलो होतो आणि इतकं सुंदर वातावरण होतं, खूपच भारी वाटत होतं. मस्त पावसाचं वातावरण झालं होतं, ढगाळ वातावरण होत होतं. आता घरातनं जरी खाऊन निघालो तरी पण थोडीशी एक मधली 2-3 कामं होती, ती कामं करण्यात थोडासा वेळ गेला, त्याच्यामुळे पुढे जाण्यासाठी अजून लेट. आता हे आहे शिवनेरी मिसळचं हॉटेल. तर इथे का थांबलो होतो, कारण इथून घ्यायचं होतं आम्हाला मिसळचं फरसाण घ्यायचं होतं, कारण इथं खूप छान आणि एकच नंबरचं मिसळचं मिक्स फरसाण मिळतं. आणि हे जे आहे, हा जो मसाला आहे तो रेडीमेड मसाला आहे. यात फक्त आपल्याला एक 0.75 लिटर पाणी गरम करून टाकायचं आहे की ती मिसळ रेडी होते, कारण त्याच्यामध्ये सगळं मीठ, मसाला, कांदा, मटकी सगळंच्या सगळं रेडी असतो. तर हा मसाला होता, पण मी तो नाही घेतला, कारण ते खूप आपण पॅकेटचं वगैरे मसाला जास्त खात नाही, त्याच्यामुळे मी काय तो घेतला नाही. मी फक्त फरसाणचे 2 पुडे घेतले, म्हटलं मिसळ खाण्यासाठी छान आवडते मुलांना, म्हणून ते एक मिसळ आम्ही तिथनं नेहमी घेत असतो शिवनेरी मिसळच्या इथं. तर संध्याकाळी घरी यायला लेट झालं होतं, म्हणून म्हटलं चला आता त्यांनाही भूक लागली होती, म्हणून त्यांना हॉटेलमध्ये इथं जेवण चारलं आणि मी थोडेसे फिंगर चिप्स खाल्ले आणि असा गेला असा आमचा दिवस. तर कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.